अपेक्षित आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने या परिसराचा, यशवंतनगरचा कायापालट करायचा आहे. यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. कुलदीप शेंडे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आहेत आणि या सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या माध्यमातून कुलदीपजींना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणचं अपेक्षित आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने या परिसराचा, यशवंतनगरचा कायापालट करायचा आहे. यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. कुलदीप शेंडे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आहेत आणि या सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या माध्यमातून कुलदीपजींना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणचं अपेक्षित आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने या परिसराचा, यशवंतनगरचा कायापालट करायचा आहे. यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. कुलदीप शेंडे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आहेत आणि या सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या माध्यमातून कुलदीपजींना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणचं.